लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलेल्या उमेदवारांना आता कोणत्याही मतदान केंद्रातील EVMची पडताळणी करता येणार आहे. तसंच सध्या चर्चेत असलेल्या IAS अधिकारी पूजा खेडकर यांचा वाशिम जिल्ह्यातील प्रशिक्षण कालावधी तत्काळ थांबवण्यात आलाय. तर कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील आरोपीचा जामीन रद्द करण्यात आला असून त्याला पुन्हा अटक करण्यात आली आहे. यासोबतच राज्यात आज कुठे पाऊस पडू शकतो या आणि इतर काही बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 17 जुलै, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे निवडणुकांसंबंधीची. देशात लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले की काही राजकीय पक्ष EVMवर टीका करू लागतात. त्यामुळे आता निवडणूक निकालांवर नाराज असलेल्या उमेदवारांना निवडणूक आयोगाने काही नवे पर्याय उपलब्ध करून दिलेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलेल्या उमेदवारांना कोणत्याही मतदान केंद्रातील इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजे EVMची पडताळणी करण्याबरोबरच मॉक पोल आणि VVPATच्या पावत्यांची मोजदाद करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलाय. निवडणुकीनंतर EVM मधील कथित हेराफेरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळतं. आता या प्रकरणी चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे केंद्रीय निवडणूक आयोगाने पराभूत उमेदवारांना अनेक पर्याय दिलेत. या पर्यायांमध्ये मतदान प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी करण्यात येणारे मॉक पोल, VVPATच्या पावत्यांच्या मोजणीचा सुद्धा समावेश आहे. पराभूत उमेदवार EVMची पडताळणी करण्यासाठी कोणत्याही मतदारसंघातील यंत्राची निवड करू शकतात. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पूजा खेडकर यांच्या संबंधीची. वेगवेगळ्या कारणांमुळे वादात आलेल्या IAS अधिकारी खेडकर यांचा वाशिम जिल्ह्यातील प्रशिक्षण कालावधी तत्काळ थांबवण्यात आलाय. राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांनी हा आदेश पूजा खेडकर यांना बजावला असून खेडकर यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेत. लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमीने दिलेल्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने ही कारवाई केली आहे. इतकंच नाही तर महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधी थांबवण्यासोबतच त्यांना मसुरीतील प्रशिक्षण संस्थेत परत बोलावण्यात आलंय. या नव्या आदेशामुळे पूजा खेडकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. खाजगी गाडीवर लाल दिवा लावणं आणि स्वतंत्र केबिनसाठी आग्रह धरणं यामुळे प्रशिक्षणावर असलेल्या पूजा खेडकर चर्चेत आल्या होत्या. त्यानंतर खेडकर यांच्यावर शारीरिक अपंगत्व आणि OBC प्रमाणपत्र बोगस असल्याचा आरोप झाला असून त्याबाबत चौकशी होणार आहे. याच मुद्द्यांवर पंतप्रधान कार्यालय आणि मसुरी येथील लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमीने पूजा खेडकर यांची चौकशी सुरू केली आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राजकारणासंबंधीची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षाच्या घड्याळ चिन्हावरील ताब्यावरून दोन गटात संघर्ष सुरू आहे. या प्रकरणी आता सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला 2 आठवड्यात लेखी उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेत. तर या उत्तरावर काही म्हणणं मांडायचं असेल तर ते एका आठवड्यात मांडावं असे निर्देश शरद पवार गटाला देत न्यायालयाने या प्रकरणाची सुनावणी 6 ऑगस्टपर्यंत पुढे ढकलली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसवरील ताब्याचा खटला सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून याआधी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्हावर अजित पवार गटाचा ताबा राहील असा निर्णय दिला होता. या निकालाविरोधात शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या खटल्याचा काय निकाल लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या हत्या प्रकरणासंबंधीची. या प्रकरणातील संशयित आरोपी डॉक्टर वीरेंद्र तावडे याला दिलेला जामीन जिल्हा व सत्र न्यायालयाने रद्द केलाय. दहशतवाद विरोधी पथकाने त्याला ताब्यात घेतलं असून अटकेला 10 दिवसांची मुदत मिळावी यासाठी डॉक्टर तावडेच्या वकिलांनी केलेला अर्ज नामंजूर करण्यात आलाय. अटकेनंतर डॉक्टर तावडेची रवानगी कळंबा कारागृहात करण्यात आली आहे. डॉक्टर तावडे याचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयाने जानेवारी 2018 मध्ये मंजूर केला होता. या जामिनाला सरकारी पक्षाने आव्हान देत जामीन रद्द व्हावा अशी मागणी उच्च न्यायालयात केली होती. गोविंद पानसरे यांच्या हत्येचा कट रचणं, शस्त्र पुरवणं, मारेकऱ्यांना प्रशिक्षण देणं, हत्येआधी बेळगाव स्टँडवर बैठक घेण्यामध्ये तावडे प्रमुख होता. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पावसाची. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता असल्याने राज्यात पावसाचे पुनरागमन होण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे कोकण आणि राज्यातील घाटमाथ्यावर आज संततधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच तुरळक ठिकाणी जोरदार सरी कोसळतील असा इशारा हवामान खात्याने दिलाय. पावसाला पोषक हवामान असल्याने कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित विदर्भात विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर पुण्यातही आज आकाश सामान्यतः ढगाळ राहून मध्यम पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शहर परिसरातील घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडेल असंही खात्यातर्फे सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. इंडियन प्रीमियर लीग स्पर्धेत खेळणाऱ्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाचा जगभरात मोठा चाहता वर्ग आहे.
पहिल्या हंगामापासून स्पर्धेत खेळत असलेल्या या संघाला गेल्या 17 वर्षात एकदाही विजेतेपदाला गवसणी घालता आलेली नाही. यावर माजी क्रिकेटपटू पार्थिव पटेलने मोठं विधान केलंय. तो नेमकं काय म्हणाला याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
आता RCB संघ म्हटलं तर प्रत्येकाला पटकन Virat Kohli, de Villiers, Chris Gayle असे खेळाडू आठवतील आणि त्याचबरोबर आठवतं ते 17 वर्षांपासून या संघानं एकदाही IPL trophy जिंकलेली नसल्यानं होणारे मीम्स. आता खरं तर यावरच पार्थिव पटेलनं भाष्य केलं. भाष्य केलं म्हणण्यापेक्षा त्यानं खरपूस टीका केली. पार्थिव पटेल या संघाकडनंही खेळलाय. तो 4 वर्ष या संघाकडनं खेळला होता. म्हणजे 2014 मध्ये तो जेव्हा या संघात होता तेव्हा संघात विराट कोहली, डिव्हिलियर्स यांच्याबरोबर क्रिस गेलही होता. त्याच्यानंतर 2018 ते 2020 दरम्यान पार्थिव पटेल या संघाचा भाग होता. त्यावेळी विराट आणि डिव्हिलियर्स या संघाचा भाग होते. म्हणजेच एकूणच या संघात स्टार खेळाडू त्यावेळेसही होते. त्यामुळं याबाबत बोलताना पार्थिव पटेल एका पॉडकास्टमध्ये म्हणालाय की तो जेव्हा या संघात खेळत होता तेव्हा त्याला टीम कल्चर असल्याचं जाणवलंच नाही. या संघात केवळ Virat Kohli, de Villiers, Chris Gayle अशा स्टार खेळाडूंना अधिक महत्त्व दिलं जायचं. RCB संघात टीम कल्चर नसल्यानं ते कधीही ट्रॉफी जिंकू शकले नाहीत असंही पार्थिव पटेलने म्हटलंय. एकूणच पार्थिवचं हे म्हणणं पूर्णपणे चुकीचंही आहे असं वाटत तरी नाहीये, कारण RCB संघानं स्टार खेळाडूंवरच आतापर्यंत अधिक लक्ष दिल्याचं दिसून आलंय. पण आता यावर अद्याप तरी RCBच्या कोणत्याही सदस्यानं भाष्य केलेलं नाहीये.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनासंबंधीची. सध्या जगभरात के ड्रामा चाहत्यांची संख्या झपाट्याने वाढतेय. या दरम्यान फक्त के ड्रामा पाहिल्याबद्दल 3 अल्पवयीन मुलांना क्रूर शिक्षा देण्यात आली आहे. दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरियाचे हाडवैर जगाला ठाऊकच आहे. यातच दक्षिण कोरिया निर्मित के ड्रामा पाहिल्याबद्दल उत्तर कोरियाच्या हुकुमशहाने या 3 अल्पवयीन शालेय विद्यार्थ्यांचे हत्याकांड घडवून आणलंय. दक्षिण कोरियाची स्थानिक टीव्ही वाहिनी चोसून यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्तर कोरियातील या विद्यार्थ्यांनी पेन ड्राईव्हमध्ये असलेल्या के ड्रामा सिरीज पाहिल्या. हा पेन ड्राईव्ह गेल्या महिन्यात सोलवरून फुग्याने उत्तर कोरियात पाठवण्यात आला होता. परंतु उत्तर कोरियात जपान, कोरिया आणि अमेरिका निर्मित सिनेमा, सांस्कृतिक कार्यक्रम दाखवण्यास मनाई आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.